करवीर तालुक्यातील कसबा बीड या पूरग्रस्त गावचे माजी सरपंच सर्जेराव तिबिले यांनी पूरग्रस्त गावांच्या वतीनं अपक्ष उमेदवार बाजीराव खाडे यांना पाठिंबा देत असल्याचं स्पष्ट केलं. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली Kolhapur जिल्ह्यात आलेल्या महापुरामुळे जिल्ह्यातील अनेक गावांचं अतोनात नुकसान झालं. या पुरामध्ये झालेलं शेती आणि घरांच्या नुकसान भरपाईबाबत बाजीराव खाडे यांनी शासनाकडे वारंवार पाठपुरावा केलाय. त्यामुळं पूरग्रस्त गावांच्या वतीनं खाडे यांना पाठिंबा देत असल्याचं तिबिले यांनी स्पष्ट केलं. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली Kolhapur जिल्ह्यात mahapur आला होता. त्यावेळी बाजीराव खाडे यांनी पूरग्रस्त समिती स्थापन करत पूरग्रस्त गावांना मंच उपलब्ध केला. शासन दरबारी वेळोवेळी पाठपुरावा करत पूरग्रस्तांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवल्या. पुणे बेंगलोर महामार्गावर आणि Kolhapur गगनबावडा रस्त्यावर शासनातर्फे भराव टाकून रस्त्याची उंची वाढवण्यात येत होती. त्यामुळे पूरग्रस्त ग्रामस्थ आणि शेतकरी यांचं मोठं नुकसान होणार होतं. अशावेळी बाजीराव खाडे यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी लढा उभारला आणि शासनाकडे भूमिका मांडली. त्यांनी Kolhapur जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन भराव टाकण्याऐवजी पिलर टाकून पूल बांधावा अशी मागणी केली. तसंच विविध उपाययोजना सुचवत पूरग्रस्त बांधवांच्या जखमेवर फुंकर घातली. सध्याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी पुणे बेंगलोर महामार्गावर पिलर टाकून पूल बांधण्यात येईल असा शब्द दिलाय. त्याचं श्रेय खाडे यांना आहे. त्यामुळं पूरग्रस्त गावांचा जाहीर पाठिंबा बाजीराव खाडे यांना देत आहोत असं तिबिले यांनी सांगितलं.